राष्ट्रीय पातळीवर सध्या EVM हटाओ देश बचाओ अशी घोषणा देऊन सर्वोच्च न्यायालयाच्या वकिलांसह विविध संघटनांच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी तशी मागणी सर्वोच्च न्यायालयाकडे केली. या प्रकरणाचा निर्णय देण्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयासमोर मतदारांची खात्री EVM बाबत झाली असल्याचा पुरावा निवडणूक आयोगाला सादर करावा लागणार आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक वोटिंग मशीनची कर्तव्य दक्षता सिद्ध करण्यासाठीची धडपड निवडणूक यंत्रणेद्वारे सुरू झाल्याचं दिसत आहे. जयसिंगपूर इथंही चावडीच्या प्रांगणात निवडणूक आयोगाद्वारे EVM मशीनचे प्रात्यक्षिक मतदारांना समजावून सांगण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिक सुरेश शिंगाडे आणि ज्येष्ठ पत्रकार अजित पवार यांनी सुद्धा या इलेक्ट्रिक वोटिंग मशीनद्वारे मतदान प्रक्रिया कशी राबवली जाते याची माहिती घेतली. दरम्यान या यंत्रणेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना या कामाचे कंत्राट दिलं असून ते शासकीय कर्मचारी नसल्याचं समोर येत आहे. चिन्हाच्या बाजूला असलेले बटन दाबल्यानंतर या चिन्हाचीच पावती यंत्रावर असलेल्या काचेतून दिसते आणि अवघ्या 7 सेकंदात आतील प्रकाश नाहीसा होतो. इतकीच माहिती मतदारांना प्रात्यक्षिकादरम्यान समजून आली. मात्र कोणाला आणि हे खात्रीला एक संबंधित चिन्हाला झाले काय याबाबतची खात्री पूर्णतः झाली नसल्याचं दिसून आलं. मात्र ज्यांना प्रात्यक्षिक करून दाखवले, ज्यांनी प्रात्यक्षिक केले त्यांची नावं आणि त्यांच्या स्वाक्षऱ्या मात्र संबंधित कर्मचाऱ्यांनी त्यांच्याजवळील रजिस्टरमध्ये करून घेतल्या. याशिवाय तिथे येणाऱ्या लोकांनी विचारलेल्या तांत्रिक प्रश्नांची उत्तरं या कर्मचाऱ्यांना समर्पकपणे देता येत नाहीत असंही दिसून आलं. मतदारांना जागृती व्हावी याकरिता निवडणूक आयोगाने जयसिंगपूरमध्ये मतदार जनजागृती आणि प्रशिक्षण देण्याचं काम सुरू झालंय. शिरोळ तालुक्यात चालणाऱ्या या मतदार जनजागृती अभियानात मतदारांनी मतदान कसं करावं, मतदान वेळेचं पालन करावं, मशीनची हाताळणी कशी करावी या पद्धतीची नागरिकांना माहिती देण्यात येत आहे. हे अभियान शिरोळ तालुक्यात 84 दिवस चालणार आहे. जयसिंगपूरमध्ये अभियानास नुकतीच सुरुवात झाली आहे. सदर हे अभियान 30 जानेवारीपर्यंत जयसिंगपूरमध्ये सुरू राहणार आहे. नागरिकांनी या अभियानाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.